अरे यार, मी चॅनल तर सुरू केलंय आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून चॅनलवर व्हिडिओही अपलोड करतोय, पण नेमके दिवसाचे शॉट व्हिडिओ चॅनलला किती टाकावं? एक टाकला तर चॅनलला ग्रोथ भेटेल का, दोन टाकलं तर ग्रोथ भेटेल का, तीन टाकलं, पाच टाकलं? शॉट व्हिडिओ टाकायची काही यूट्यूबला लिमिट आहे का? आपण किती शॉट व्हिडिओ टाकलाय तर किती शॉट व्हिडिओ यूट्यूबला चालतात? हे खूप सारे प्रश्न मनात येतात आणि नेमकं काय करावं हेही क सुचत नाही. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज परत एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी आलेले आहे. तर कसं आहे ना, बऱ्याचदा आपण खूप कन्फ्यूज होतो ज्यावेळेस आपण यूट्यूबवर काम करत असतो आणि जास्तीत जास्त जे नवीन नवीन यूट्यूबर असतात ना, ते तर खूप जास्त कन्फ्यूज असतात. कारण काय आहे ना, ज्यावेळेस आपण नवीन यूट्यूबला चॅनल सुरू करतो ना, त्यावेळेस पहिला मोटिव्ह असतो की आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. मग कसं होऊ, कुठून होऊ, काय करू, आडा तेडा घेऊन आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. कारण ह्या गोष्टीतून मीही गेलेले आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण एक व्हिडिओ टाकतो, दोन व्हिडिओ टाकतो, तीन व्हिडिओ टाकतो, अरे पार पन्नासपर्यंत टाकतो, पण ते व्हिडिओ काय चालायचं नाव घेत नाहीत. थोडे व्ह्यू येतात थांबतात, थोडे व्ह्यू येतात थांबतात. ह्या या टायमाला माणूस एवढं म्हणजे हर हडबडून गेलेलं असतं, कन्फ्यूज झालेलं असतं, अरे नेमकं काय करू. आणि तिथंच आपण शॉट व्हिडिओही टाकीत असतो. शॉर्ट व्हिडिओलाही एक टाकला तर हजार व्ह्यू येतात थांबतात, पाचशे व्ह्यू येतात थांबतात. आणि नवीनच क्रिएटर असेल तर जर ट्रेनिंग शॉट व्हिडिओ नसेल तर शंभर दोनशे पन्नास व्ह्यूवर शॉट व्हिडिओ थांबून जातो. आणि अशा वेळेला माणूस परेशान होऊन जातं आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं की चला आता आपण ना शॉट व्हिडिओ चांगले पाच टाकू, चार टाकू, आपण टाकून बघू, एवढ्या शॉर्ट व्हिडिओनी आपल्या चॅनलला ग्रोथ भेटली तर भेटली, आपण नेमकं काय करावं हेच सुचत नाही. तर आजकाल तर ना चॅनलवर शॉट व्हिडिओ चांगले चालत आहेत. आता मी मेन गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्ही तुमचा कंटेंट स्ट्रॉंग बनवला एकदम, म्हणजे आता नॉर्मल कंटेंट तर सर्वांचेच आहेत, पण थोडासा डिफरंट, दुसऱ्यापेक्षा थोडासा वेगळा कंटेंट बनवून जर तुम्ही शॉट व्हिडिओ अपलोड केले ना, तर खरंच ते खूप चांगल्या प्रकारे शॉट व्हिडिओ चालतात. आणि आजकाल ना कॉमेडीचे शॉट व्हिडिओ तर खूप चालतात आहेत, त्याचा खूप रे खूप ट्रेंड आहे. जर तुम्ही कॉमेडी करू शकत असाल तर तुम्ही कॉमेडीचे शॉट व्हिडिओ बनवून नक्की आपला अपलोड तुमच्या चॅनलला करा, म्हणजे तुमच्या चॅनलला ग्रोथ जी ग्रोथ जी आहे ती चांगली भेटेल, तुमच्या चॅनलला व्ह्यू चांगले येतील आणि आणि तसंच किचनचेही शॉट व्हिडिओ छान कंटेंट दिला ना, त्याच्यामध्ये बोलायला चांगलं आलं ना, तर तेही शॉट व्हिडिओ खूप चांगल्या पद्धतीने चालतात. आणि आजकाल मी पाहिलं आहे, जर तुम्हाला काही ॲक्टिव्हिटी म्हणजे जसं पेंटिंग करायला येत असेल, कल कलरिंग करायला येत असेल, हाही हा हे जे व्हिडिओ आहेत ना ते नॉर्मल कंटेंटपेक्षा थोडे वेगळे आहेत. आजकाल असेही व्हिडिओ खूप चालतात. माझ्याच मुलांचे पेंटिंगचे वगैरे त्यांनी चॅनल काढलेत, असेच हसत खेळत म्हणून काढलेले आहेत. ते खूप छान पेंटिंग करतात, खूप छान कलरिंग करतात आणि तसेच ते शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकतात. आता मेन मुद्दा आपला काय आजचा, की नेमके चॅनलला शॉट व्हिडिओ किती अपलोड करावे आणि ज्याने आपल्या चॅनलला ग्रोथ भेटेल. तर तुमचा जर कंटेंट स्ट्रॉंग असेल, व्यवस्थित म्हणजे थोडासा डिफरंट असेल, वेगळा असेल, तर तुम्ही मिनिमम तीन शॉट व्हिडिओ, जर तुमच्याच्याने तीन होत नसले, एक जरी टाकलं ना तरी खूप भारी. पण सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक, या पद्धतीने जर तुम्ही तीन शॉट व्हिडिओ चांगल्या स्ट्रॉंग कंटेंटसोबत चॅनलला अपलोड केले ना तर पाटकन चॅनल ग्रोथ होतं. आणि तुमच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मेहनत आहे, तो शॉर्ट व्हिडिओ बनवायला वेळ लागतोय, तर अशा वेळेस दोन तीन व्हिडिओ ठीक आहेत. आणि तुम्ही पंधरा सेकंद दहा सेकंदाचा, जसं की आपण दुसऱ्यांचा आवाज घेऊन शॉर्ट व्हिडिओ बनवतो आणि डायरेक्ट मोबाईल हातात धरून चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ बनवतो, असे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाच दहापर्यंतही यूट्यूबवर अपलोड करू शकता. शक्यतो आता मी काय केलेलं आहे माहिती का, बऱ्याचदा एक एक दिवस दहा दहा शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केले चॅनलला आणि ते एवढे मेहनतीचे नव्हते. एक व्हिडिओ तुम्ही पाच मिनिटात अपलोड करू शकता, कारण ऑलरेडी रेसिपी शूटिंग असायची, जे लॉंग व्हिडिओ आहेत त्याचाच काही पार्ट घेऊन मी शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. म्हणजे एका लॉंग व्हिडिओमधून चांगले पाच सहा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवू शकता. जे कॉमेडी वगैरे वॉईज असतात ना त्याच्यावरचे वॉईज घेऊन, म्हणजे ते आवाज घेऊन त्याच्यावर आपला व्हिडिओ अपलोड करायचा. मग असे व्हिडिओ अपलोड करायला बिलकुल वेळ लागत नाही आणि असे व्हिडिओ तुम्ही दहापर्यंतही टाकू शकता. तर अशा व्हिडिओला हजार दोन हजार व्ह्यू देतो यूट्यूब, पण तुम्ही पर्सनली चांगल्या मेहनतीने जे शॉर्ट व्हिडिओ बनवता ते शॉर्ट व्हिडिओ खरंच खूप चांगल्या पद्धतीने यूट्यूबवर चालतात. आणि तशा पद्धतीतले चार पाच जरी तुम्ही डेली नहा चार पाच झाले तीन जरी टाकले ना तरी तुमच्या चॅनलला छान ग्रोथ भेटते. आणि मिनिमम तुम्ही दहा शॉर्ट व्हिडिओ दररोज यूट्यूबला चालले ना, दहा शॉर्ट व्हिडिओला चांगल्या पद्धतीने व्ह्यू येतातच. पण ज्या कंटेंटमध्ये मेहनत आहे त्या कंटेंटचे दोन तीन चारपर्यंत तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करू शकता. I hope की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करून जा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.